कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला वसमतकरांनी दिला जड अंतःकरणाने निरोप. कर्तव्यदक्ष अधिकारी तसेच वसमतचे भूमिपुत्र डॉक्टर सचिन खल्लाळ साहेब उपजिल्हाधिकारी यांची वसमतहून नांदेड येथे बदली झाली. त्यानिमित्त डॉक्टर सचिन खल्लाळ साहेब यांना वसमतकरांच्या वतीने निरोप देण्यात आला. आपल्या छोट्याशा कारकिर्दीत प्रशासनाचा सुयोग्य वापर करून वंचित, शोषित व गोरगरीब घटकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये सातत्याने केला. त्याबद्दल वसमतकरांनी त्यांचे ऋण व्यक्त केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी वसमत सकल मराठा समाजातर्फे कर्तव्यदक्ष अधिकारी असे सन्मानचिन्ह देत साहेबांना सन्मानित करण्यात आले. कायम आपल्या मायभूमीशी एकनिष्ठ असलेला एक अधिकारी म्हणून त्यांनी त्यांची जनमानसामध्ये एक चांगली ओळख निर्माण केली होती. त्यांना निरोप देताना त्यांच्या वर्गमित्रांना अश्रू अनावर झाले. मोठे शासकीय अधिकारी म्हणजे त्यांचा थाट माठ, त्यांच्या मागेपुढे सतत असलेला ससेमिरा अशी परिस्थिती आपण सातत्यानं पाहत असतो. बरेचसे अधिकारी सर्वसामान्यांना उपलब्धही होत नाहीत, पण काही अधिकारी हे बिलकुल या उलट वागणारे असतात, आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणारे असतात. वसमतकरांच्या नशिबी मागील 15 वर्षांच्या काळामध्ये या पद्धतीचे दोनच अधिकारी आजतागायत लाभले. यापूर्वी सर्जेराव पाटील नामक PSI पदावरील एका अधिकाऱ्याने याच पद्धतीने सर्वसामान्यांच्या मनामध्ये घर केले होते. त्यानंतर बराच काळ वसमत तालुक्याला असा अवलिया कधी लाभला नाही. 3 वर्षांपूर्वी मात्र उपजिल्हाधिकारी साहेबांच्या रूपाने वसमतला एक चांगला अधिकारी लाभला व निर्माण झालेली पोकळी भरून निघाली अशा भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केल्या व लवकरच खल्लाळ साहेब हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून परत येवो अशी सदिच्छाही व्यक्त केली. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राध्यापक नंदकुमार सवणकर सर यांची उपस्थिती लाभली, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गंगाधरराव काळे, विशालराव शिंदे, नाथरावजी कदम, प्राध्यापक नामदेव दळवी सर, उद्योजक संदीप माटेगावकर सर, दीपक कदम सर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.
मध्ये काम करण्याची जर मला संधी मिळाली तर फार चांगलं होतं. जिथं आपण लहानाचे मोठे झालो, ज्या गावाने संस्कार दिले, ज्या गावाने घडवलं, त्या गावामध्ये, त्या मित्रांमध्ये, तिथल्या समाजासाठी, तिथल्या शेतकरी वर्गासाठी काहीतरी करता यावं. त्याच्यामुळे मला संधी मिळाली की मी लगेच होकार भरला आणि वसमतला डेप्युटी कलेक्टर म्हणून आलो. माती, पाणी आणि शेतकरी हे तीन माझ्या आवडीचे विषय होते.
कुरुंद्याला जेव्हा पूर आला होता त्यावेळेस कुरुंद्याच्या नदीचं रुंदीकरण करण्यासाठीचं काम हातावर घेतलं होतं. कुरुंद्याचं काम हे आम्हाला टीम म्हणून खूप चांगल्या प्रकारे करायला जमलं. कुरुंद्याला राजेंद्र सिंग म्हणून आपले मॅगसेसे अवॉर्ड विनर, ज्यांना पाणीवाले बाबा म्हणतात, ज्यांचं पूर्ण आंतरराष्ट्रीय ख्याती आहे जलसंधारणाच्या कामामध्ये, त्यांनी कुरुंद्याचं काम बघून आम्हाला काही सूचना दिल्या होत्या आणि त्यांनी त्या कामाचं कौतुक केलं होतं. जिल्हाधिकारी महोदयांच्या मागं लागून आम्ही JCB machines मिळवल्या, लोकसहभाग घेतला, तलावात त्या नदीमधला गाळ घेऊन जाण्यासाठी शेतकऱ्यांना आव्हानं केले आणि पाहता पाहता ते नदीचं मोठं काम झालं आणि पुढच्या वर्षी मोठा पाऊस येऊनही कुरुंदा गाव हे सेफ राहिलं. म्हणजे अशा कामांमधून खरंच समाधानाची पावती मिळते. मला वाटतं अधिकाऱ्याचं काम खरं हे खुर्चीवर बसून प्रमाणपत्र देणं किंवा सह्या करणं हे अधिकाऱ्याचं खरं काम हे फील्डमध्ये सुरू होतं. जेवढं तुम्ही लोकांमध्ये असता, जेवढं जास्त लोकांशी संपर्कामध्ये येऊन काम करता, फील्डमध्ये जाऊन काम करता, तेवढी एक प्रशासनाची समज वाढत जाते. निर्णय क्षमता हे चांगल्या अधिकाऱ्याचं लक्षण समजलं जातं, परंतु निर्णय योग्य का कसा, निर्णय प्रॅक्टिकल आहे का इम्प्रॅक्टिकल आहे, याचं भान तेव्हाच येतं जेव्हा तो अधिकारी फील्डमध्ये लोकांच्या संपर्कात राहून, लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन काम करतो. मला 10 वर्ष होतात डिप्टी कलेक्टर म्हणून. पहिली पोस्टिंग माझी सिंदखेड राजा मातृतीर्थावर मी SDO म्हणून काम केलं आणि मला खूप छान वाटायचं की आपल्याला एवढ्या ऐतिहासिक ठिकाणी काम करायला मिळालेलं आहे. जिजाऊंच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या त्या भूमीमध्ये देऊळगाव राजाला एक आमना नावाची नदी होती आणि बऱ्याच लोकांच्या विस्मरणात गेलं होतं की तिथे एक नदी आहे म्हणून, कारण ते पूर्ण आटून गेली होती. लेवल त्याची जमिनी इतकी आली होती आणि तिथं हळूहळू अतिक्रमण व्हायला सुरुवात झाली होती. आम्ही तो ध्यास घेतला, त्यावेळेस ॲडिशनल कलेक्टर साहेबांनी पुढाकार घेतला त्याच्यामध्ये आणि मग ते काम आम्ही आमचं म्हणून घेतलं आणि लोकसहभागातून सर्वांच्या मदतीतून पाहता पाहता खूप मोठं काम उभं राहिलं आणि जवळपास 2 किलोमीटर तो नदीचा पट्टाच्या पट्टा आम्ही लेवल केला. बालाजीची यात्रा निघते तिथे देऊळगाव राजाच्या बालाजी मंदिराचं जर कोणाला माहीत असेल तर ती यात्रा दरवर्षी मग ती नदीच्या पात्रातून जायची. तर आम्ही नदीचा काढलेला जो गाळ आहे त्याचा व्यवस्थित रस्ता बनवला, त्या यात्रेसाठी सुद्धा एक चांगला रस्ता मिळाला आणि ती नदी जिवंत झाली. पावसाळ्यामध्ये सकाळी 5 वाजता मला एवढे फोन यायला लागले फोनवर आणि मी म्हटलं काय झालं नेमकं, मग मी ते बघितलं तर लोकांनी मला ते व्हिडिओ काढून पाठवले होते की साहेब नदीमध्ये पाणी आलं, नदीला पाणी आलं. म्हणजे ते पाणी बघून लोकांना एवढा आनंद झाला. म्हणजे जिथे लोकांच्या विस्मरणात गेली होती नदी, ती नदी जिवंत झाली होती. पावसाळ्यानंतर त्या नदीचं पाणी बघून लोकांना एवढा आनंद व्हायला लागला होता की ते मला सांगण्यासाठी फोन करत होते, साहेब आपण केलेलं काम बघा म्हणून. अजूनही कधी त्या ब्रिजवरून जायची जर प्रसंग आला तर मला खूप आनंद होतो की हे काम आपल्या हातातून घडलं. धर्माबादला नंतर माझी पोस्टिंग होती. धर्माबादला निजामकालीन मालगुजारी तलाव होते, तिथे पण अशीच अवस्था झाली होती की दुर्लक्ष झाल्यामुळे हे तलाव आटत आले होते, त्या तलावावर अतिक्रमण व्हायला लागलं होतं, लोकांनी इलिगल प्लॉटिंग वगैरेचे धंदे सुरू केले होते त्याच्यावर.
आणि आम्ही लोकसहभागातून मग एकेका तलावामध्ये काम करायला सुरुवात केलं. तलावाचा गाळ काढायचा, शेतकऱ्यांना तो शेतामध्ये नेण्यासाठी प्रवृत्त करायचा, याचे दुहेरी फायदा होतात. एक तर तो गाळ शेतामध्ये पडल्यामुळे शेतीची उत्पादकता वाढते, शेतीचं व्हॅल्युएशन वाढतं आणि तो तलाव खोल झाल्यामुळे तिथे पावसाचं पाणी जास्त बसतं. पर्यायाने आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये जेवढे काही बोर आहेत, जेवढे काही विहिरी आहेत, त्यांची वॉटर लेवल वाढते. एकंदरीत हा विन विन असलेला उपक्रम होता. आणि त्यावेळेस आम्ही मग जिल्हाधिकाऱ्यांच्या मागे लागून त्यांची मदत घेऊन वेगवेगळ्या ज्या काही इंडस्ट्रियल इस्टॅब्लिशमेंट आहेत त्यांची डिझेलसाठी मदत घेऊन हे एक एक गाव करत असे 13 मालगुजारी तलावांमधला गाळ उपसला आणि खूप मोठं काम त्यावेळेस तिथं उभं केलं होतं. त्यावर्षी नांदेड जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी म्हणून त्या कामासाठी मला गौरवान्वित करण्यात आलं होतं. वसमतमध्ये हे मला कुरुंदा नदीचं काम करण्याची संधी मिळाली. वसमतचा जो जुना तलाव आहे तो त्या तलावासाठी सुद्धा काम करण्याची इच्छा होती, परंतु वेळ कमी मिळाला. केवळ त्या तलावाचा मधला गाळ काढून त्याच्यामध्ये जो कचरा वगैरे झालेला होता तो प्राथमिक स्वरूपामध्ये तेवढं काम झालं आणि त्याच्यानंतर मग पुढच्या पावसाळ्यात तो जुना तलाव फुटला आणि त्याच्या तलावाच्या दुरुस्तीचं जे आहे त्याचा पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेबांकडे करून त्याचं एस्टिमेटचं वगैरे काम चालू आहे. थोडक्यात माती पाणी हे माझ्या आवडीचे विषय. तिसरा विषय शेतकरी. शेतकरी आणि वंचित या घटकांसाठी खुर्चीवर असल्याचा एक फायदा असतो की तुमच्या शब्दाने यंत्रणा हलते. म्हणजे सामान्य माणसाच्या अर्जावरून जी यंत्रणा हलणार नाही ती खुर्चीवरचा अधिकारी जर ती गरज ओळखून यंत्रणेला आदेश देतो तर यंत्रणा हलते, कामं होतात आणि आउटपुट दिसतात. मला वाटतं खुर्चीचा खरा फायदा कुठला असेल तर तोच आहे. तुम्हाला जास्त विनवण्या कराव्या लागत नाहीत. एक कागदावर तुम्ही आदेश केला तर बरोबर तिथे परिणाम दिसतात. आणि ह्या गोष्टीचा उपयोग करून आपल्याकडे आंबेडकर पुतळ्याच्या मागे पालावरची वस्ती आहे, ती वस्ती आम्ही दत्तक घेतली. त्या वस्तीमध्ये असं होतं की त्यांना ओळख नव्हती, स्वतःची ओळख देणारा आधार कार्डचं कागदसुद्धा त्यांच्याकडे नव्हतं. मग आम्ही तिथे कॅम्प लावले. कॅम्प लावून त्यांना पहिल्यांदा आधार कार्ड दिले. 30-35 कुटुंब राहतात ज्यांचा व्यवसाय म्हणजे भंगार गोळा करणे, गारुडी खेळ करणे, गारुडीचे खेळ करणे, डमरूवाले, नंदीवाले ह्या प्रकारचे लोक तिथे राहतात. म्हणजे समाजातून खऱ्या अर्थाने वंचित असलेला हा घटक, ज्यांना की मुख्य प्रवाहाचे स्वातंत्र्याचे कुठलेच फायदे त्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत असे लोक. त्या वस्तीमध्ये मी गेलो, तिथे त्या लोकांसोबत बसलो. आमच्या रावले सरांचं खूप छान काम होतं तिथे आधीपासून. आणि मग तिथे आम्ही आधार कार्ड देण्यासाठी कॅम्प घेतले. सचिन पत्रकार नावाच्या माझ्या मित्राला म्हटलं की तुझं केंद्र आहे, तू मदत कर मला. आणि सचिन खूप आनंदाने तयार झाला. तिथे आम्ही त्या लोकांच्या वस्तीमध्ये कॅम्प लावले, त्या सगळ्यांना आधार कार्ड दिले. मग त्या आधार कार्डच्या आधारे मग आम्ही त्यांचे राशन कार्ड बनवले, त्यांना धान्य सुरू केलं, त्यांचे इलेक्शन कार्ड दिले. पहा, इलेक्शनच्या कार्डमध्ये ताकद अशी असते की एकदा मतदार यादीमध्ये तुमचं नाव आलं की इच्छुक उमेदवारांचा आपोआप तुमच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण होतो आणि बार्गेनिंग पॉवर निर्माण होते. आणि आमची एक धारणा याच्यामध्ये अशी होती की ही पिढी संपली आता. तर जे लोक 30शी 40शी 50शीमध्ये होते त्यांचं तर भाकरीचा संघर्षामध्ये त्यांचं आयुष्य गेलं. परंतु जे लहान लहान लेकरं त्या वस्तीमध्ये मला फिरताना दिसायचे त्यांच्या तरी आयुष्यामध्ये काहीतरी आशा निर्माण होईल, त्यांच्या तरी आयुष्यात काहीतरी चांगलं होईल. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या वस्तीमध्ये शक्य तितके प्रमाणपत्र वगैरे देण्याचा प्रयत्न केला. ह्या उपक्रमाची निवडणूक आयोगाने दखल घेतली होती आणि त्यांनी त्यांचे दरवर्षी राज्यस्तरावरचे पुरस्कार घोषित होतात. त्यावेळेस त्यांनी उत्कृष्ट मतदान नोंदणी अधिकारी म्हणून मला गौरवान्वित केलं होतं. म्हणजे मला असं म्हणायचं की पुरस्कार वगैरे हे सगळे बाय प्रॉडक्ट असतात. खुर्चीवर आहोत या गोष्टीचं कौतुक याच्यासाठीच की तुम्ही एका अशा ठिकाणी पोहोचता जिथून तुम्ही आवाज दिला तर यंत्रणा हलू शकते, मोठ्या प्रमाणावर काम होऊ शकतात. याचा उपयोग कुणासाठी करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. काही लोक स्वतःसाठी करतात, काही लोक स्वतःच्या काही ठराविक लोकांसाठी करतात. माझं असं म्हणणं आहे की ज्या माणसाकडे व्यवस्थेच्या कुठल्या शिड्या नाहीत त्या लोकांसाठी काहीतरी या खुर्चीवरून प्रयत्न व्हायला हवेत. आणि त्याच धारणेने मी मागच्या 10 वर्षापासून काम करतोय. MBBS झालेलो होतो, वडिलांना वाटायचं यांनी दवाखाना टाकावा आणि डॉक्टरकी सुरू करावी, पण ते माझ्या डोक्यामध्ये अधिकारी व्हायचं. ते आमच्या आईला वाटायचं की यांनी डेप्टी कलेक्टर व्हावं, अधिकारी व्हावं. ते माझ्या डोक्यात कधीतरी पक्क बसलं आणि ह्या स्पर्धा परीक्षा देत देत मी डेप्टी कलेक्टर झालो. आता आपण ह्या पदावर पोहोचलेलो आहोत, तर खरोखर अशा लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि अशा लोकांसाठी करायला पाहिजे की ज्यांना दुसरं कुणी नाही. हे पहा, मी नेहमी म्हणत असतो की ज्याच्याकडे व्यवस्थेच्या शिड्या आहेत, ज्याचा आमदार ओळखीचा आहे, ज्याचा खासदार ओळखीचा आहे, ज्याचा कोणीतरी भाऊ नातेवाईक अधिकारी आहे, त्यांची कामं तुम्ही ठरवलं तरी आळू शकत नाही, ते तुमच्या उरावर बसून कामं करून घेतील. परंतु असा एक घटक आहे जो आज तहसील कार्यालयात यायला सुद्धा घाबरतो. तहसीलदारांना बोलणं, कलेक्टरला बोलणं हे त्याची कल्पना सुद्धा तो करू शकत नाही. या लोकांना व्यवस्थेच्या कुठल्या शिड्या नाहीत. साधा कागद जरी त्यांच्याकडे नसला तरी कुणाकडे जाऊन दाब मागावी हे त्यांना माहीत नसतं. अशा लोकांना आवाज नसतो. अशा लोकांसाठी अशा प्रकारच्या पदावर राहून जर खरंच काही कामं केली तर काहीतरी ह्या पदाचं सार्थक होईल असं मला वाटतं. नवीन विद्यार्थी जे नवीन पोरं, शासकीय सेवेचं फार मोठं क्रेज आहे, ज्यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये यायचं असतं त्या पोरांना मी मुद्दामून सांगत असतो, शासकीय नोकरीमध्ये काय यायचं आहे हे आधी ठरवा. आपण तुमच्या प्रेरणा पहिल्यांदा तपासून बघा. बऱ्याचदा असं असतं की चमकधमक असते, सरकारी गाडी दिसते तर दिवा दिसते तर शिपाई दिसतो, क्वार्टर बंगले दिसतात सरकारी, आणि ह्या सगळ्यांना मोहून ह्या सगळ्यांना भारावून जाऊन जर तुम्ही शासकीय नोकरीमध्ये येताय तर तुमच्या मुळात प्रेरणा चुकीची आहे. शासकीय नोकरीमध्ये काय यायचं तर तुम्हाला जी शक्ती मिळते, जी यंत्रणाची ताकद तुमच्या मागे उभी राहते, त्या ताकदीचा उपयोग कोणासाठी करायचा ह्या तुमच्या संकल्पना क्लिअर असायला पाहिजे. आणि तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर असताना जेव्हा ह्या लोकांसाठी, वंचितांसाठी काहीतरी काम तुमच्या हातातून घडेल अशी जर तुमची खात्री असेल तरच शासकीय नोकरीमध्ये तुम्ही यायला पाहिजे असं मला वाटतं. वसमतमध्ये मला खूप जास्त सहकार्य माझ्या मित्रांकडून मिळालं.
परिचित बरेच होते, परंतु यशस्वी अधिकारी व्हायचं तर केवळ तुमच्या शासकीय यंत्रणेवर विसंबून ते होत नाही. तेवढाच साथ, तेवढी सोबत समाजाची, समाजातल्या घटकाची सुद्धा मिळणं आवश्यक आहे. आणि मी खरंच सगळ्या वसमतवासियांचा मनापासून ऋणी आहे की माझ्या सगळ्या समाजातल्या घटकांनी, प्रत्येक समाजाच्या, म्हणजे पर्टिक्युलर ठराविक एक नाही पण सर्व समाजाच्या सर्व घटकांनी, माझ्या शाळेच्या मित्रांनी प्रत्येक प्रत्येक बाबीमध्ये मला सहकार्य दिलं आणि म्हणूनच एक चांगला यशस्वी अधिकारी म्हणून मला इथली 3 वर्षाची कारकीर्द करता आली. तुमच्या सगळ्यांचं जेवढं आभार यासाठी मानावं तेवढं कमीच आहे. नोंदी शोधण्यासाठी जे प्रयत्न केले त्याच्यामागे हीच जाणीव होती की खरोखर ज्यांचे हक्क नाकारले गेले, जे वंचित राहिले, त्यांचे त्यांचे हक्क मिळायला पाहिजे. IAS परीक्षेची तयारी करीत होतो, परंतु मी IAS होऊ शकलो नाही. माझ्याकडे त्यावेळेस जर OBCचं प्रमाणपत्र असतं तर मी कदाचित IAS झालो असतो. मग केवळ माझ्याकडे हे प्रमाणपत्र नाही म्हणून एखाद्या लेकराला त्याच्या हक्कापासून वंचित राहायची गरज पडू नये या धारणेतून कसोशीनं ह्या नोंदी शोधण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं त्यातले काही जणांचे सिलेक्शनसुद्धा झालेले आहे. ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांनी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपण सरकारी नोकरीमध्ये आलो तर आपलं समाजाबद्दलचं कमिटमेंट आहे, आपण समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो. आणि समाज म्हणजे कुठला समाज जो अजून तळागाळात आहे, ज्याला अजून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची ताकद निर्माण झालेली नाही, अशा लोकांसाठी काम करावं, अशा लोकांची काठी आपण व्हावं, अशा लोकांचा आवाज आपण व्हावं आणि ह्या धारणेतून तुम्ही शासकीय नोकरीमध्ये सुद्धा काम करावं अशी माझी इच्छा आहे. मी तुम्हाला तुमच्या भविष्यातल्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जेवढं सहकार्य 3 वर्षामध्ये मला वसमतच्या सर्व मित्रांनी, अधिकारी मित्रांनी सुद्धा, म्हणजे आता सगळे त्यातले काळे साहेबांनी खूप चांगलं मला सहकार्य केलेलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. अत्यंत प्रॉम्प्टली कुठलाही विषय सांगितले की काळे साहेब मला म्हणायचे, साहेब मी तुमच्याकडे 2 मिनिटात येतो, मग ते स्वतःच यायचे आणि मग स्वतः चर्चा करून तो विषय रिझॉल्व्ह व्हायचा आणि कुठलाच विषय त्यांनी अनअटेंडेड असा ठेवलेला नाही. आपण सर्वांनी जे 3 वर्षामध्ये सहकार्य केलं, जे प्रेम दिलं, त्याबद्दल मी मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि हा जो आज सत्काराचा कार्यक्रम तुम्ही इथे आयोजित केला त्याबद्दल मी आपले शतशः आभार मानून माझे 2 शब्द संपवत आहे. Thank you.